नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नरपिशाच्चिनी या कथेचा भाग दुसरा. लेखक आहेत के के. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. अर्जुन एका अँटिक वस्तूंच्या गिफ्ट शॉपमध्ये होता. तिला अँटिक वस्तू आवडतात हे त्याला तिच्या घरात असलेल्या अँटिक वस्तूंकडे बघून समजलं होतं. तिथून तो बाहेर आला. एक जण पोलीस चौकीच्या बाहेर उभा होता. आतमध्ये कसला तरी हल्लकल्लोळ माजला होता. हिंदीमध्ये ते लोक पोलिसांना जाब विचारत होते. जवळजवळ पंधरा वीस लोक होते. तो माणूस बाहेर उभा राहून शांतपणे सिगारेट ओढत होता. बॉस, ये क्या हो रहा है? कुछ नहीं यार, कल फिर एक लड़के की मौत हुई जन के पास, तो ये लोग पुलिस से पूछ रहे हैं कि आखिर पुलिस कर क्या रही है. पिछले तीन महीने से यही सब चल रहा है. चौदा से पच्चीस साल के लड़के थे सब. त्याच्याशी बोलता बोलता अर्जुनने त्याचं चांगलं जमू लाग लागलं. दोघेही तिथून चालत एका चहाच्या टपरीवर आले आणि मग चहा न घेता समोरच्या एका बारमध्ये आले. तुम्हारा नाम क्या है? अर्जुनने विचारलं. मैं संग्राम, यहीं के लोकल पेपर में क्राइम रिपोर्टर हूँ. इस केस पे बहुत रिसर्च किया है मैंने पिछले दो महीने में, पर ये पुलिस कमबख्त निकम्मी है, कुछ कारण ही नहीं है. क्या रिसर्च किया? अर्जुनने विचारलं. अर्जुनला आता कुतूहल होतं. ये सब कुछ कोई इंसान नहीं कर रहा है भाई, ये उसका काम है. उसका? किसका? मिसाबा. तो रिपोर्टर आता दोन पेग डाऊन होता. बॅगमध्ये हात घालून त्याने काही कागदपत्रांच्या झेरॉक्स बाहेर काढल्या. ये देखो, उन्नीस सौ उनसठ की फाइल्स की कॉपीज़ है ये. बहुत मुश्किल से ये रिकॉर्ड मिला है मुझे. ये देखो, तब तेरह कत्ल हुए थे या इसी तरह, और उस वक्त एक पुलिस वाला था यहाँ जिसे ये केस दिया था. वो इस सॉल्व करने के बहुत करीब था. हर बार ऐसे ही होता था कि मर्डर होने के बाद एक दिन या आठ घंटे बाद पता चलता था, पर वो इतना शातिर था कि खूनी को बस पकड़ने ही वाला था, लेकिन वो कुछ देर पहले ही अपना आखिरी शिकार करके जा चुकी थी. पुलिस को जहाँ पे वो लाश मिली, उसी घर से उसे एक छोटी बच्ची भी मिली थी. उस बच्ची को अनाथ आश्रम भेज दिया गया और फिर कहते हैं कि वो बच्ची एक रात लापता हो गई. वो बच्ची कौन थी, कहाँ से आई थी, कुछ पता नहीं चला. अगर वो बच्ची को ट्रैक कर पाते तो यकीनन ये पता चल जाता कि उसका मिसा कि उसका क्या मतलब है, मिसाबा से क्या लेना देना है. कौन ये मिसाबा लेकिन? अर्जुनने विचारलं. हे सगळं ऐकताना त्याला हे लक्षात आलं होतं की त्याने काल वाचलेलं पुस्तक एकोणीसशे एकोणसाठ साली घडलेल्या घटनेवरच आधारित होतं आणि कथेचा नायक म्हणजे तोच पोलीस अधिकारी होता ज्याच्याकडे ती केस सोपवली होती. पण संग्रामचं पूर्ण बोलणं ऐकून घ्यायचं होतं त्याला आणि मग तो बोलणार होता. अरे, उसकी भी एक कहानी है. ये शुरू कहाँ से हुआ सब? अर्जुनने विचारलं. वो बात मैं तुम्हें यहाँ नहीं बता सकता, उसके लिए मेरे घर चलते हैं, संग्राम म्हणाला. अर्जुन संग्रामबरोबर दो दारूचा स्टॉक घेऊन संग्रामच्या घरी आला. ये लो, ये कहानियाँ की एक किताब है. इसे उन्नीस सौ बाईस में लिखी थी. लेखक का नाम भी देखो, धर्म प्रजापति. इस किताब को तब बच्चे बूढ़े सभी मज़े से पढ़ा करते थे. जैसे अमर चित्र कथा थी वैसे ही ये किताब थी. बाद में उन्नीस सौ बत्तीस में ये किताब बैन हो गई, पता नहीं क्यों. इसमें एक दिलचस्प कहानी है जो उसे ज़माने के कालखंडे में ही स्थित थी.
एक चौबीस साल का जवान डॉक्टर पहले विश्व युद्ध में उन्नीस सौ पंद्रह सोलह के आसपास ब्रह्मदेश जाता है ब्रिटिश सेना की एक टुकड़ी के साथ। वहाँ एक गांव में एक बूढ़ा ज्योतिषी उसे ये कहता है कि तेरी माथे की लकीरें ये साफ कह रही है कि तू जिस स्त्री से विवाह करेगा उसे छूने से पहले ही तेरी मृत्यु हो जाएगी, तो स्त्रियों से दूर ही रहना। अब ये तो होने से रहा। जवान लड़का बिना स्त्री के कैसे रहता? लड़का परेशान हो गया। उसने उसे बूढ़े आदमी से इसके ऊपर कोई उपाय देने को कहा। बूढ़ा आदमी भी कोई मामूली इंसान नहीं था, बहुत सारे काली जादू और अघोरी विद्या का जानकार था। उसने उसे पिशाचिनी साधना के बारे में बताया कि लगातार सात दिन उसे कठोर तपस्या करके सारे नियम व पालन करने होंगे, पिशाचिनी को प्रसन्न करना होगा और पिशाचिनी प्रसन्न होकर उसके सामने अवतरित हो जाएगी।
तो उसे वरदान मांगने को कहेगी. उस वक्त अगर वो उसे ही अपनी पत्नी बनने को कहेगा तो वो राजी भी होगी और उसकी मृत्यु भी टल जाएगी, क्योंकि पिशाचिनी को नष्ट करना आसान नहीं. वो डॉक्टर मान गया. उसने सात दिन जंगल में जाकर एक कठोर तपस्या की. दो महीने बाद वो कसोलगढ़ नामक अपने शहर वापस आया. तब उसके साथ एक सुंदर अप्सरा की तरह दिखने वाली उसकी पत्नी भी थी. पचास साल तक वो दोनों खुशी खुशी रह रहे थे. इस बीच पर वो डॉक्टर बूढ़ा हो गया था और उसकी बीवी अभी भी वैसी ही थी, खूबसूरत और जवान. उस डॉक्टर की एक रात अचानक मौत हो गई और सबसे विचित्र बात ये हुई कि उसी रात उसकी बीवी ने एक लड़की को जन्म दिया. विचित्र इसलिए क्योंकि एक बच्चे को जन्म देने के लिए बच्चा कम से कम नौ महीने किसी की कोख में रहता है, ये कुदरत का नियम है. पर एक रात में बच्चा पैदा हो गया था.
जबकि उस रात तक उसकी कोख में कोई बच्चा होने का किसी को भी आभास नहीं हुआ था। डॉक्टर तो मर गया और उसके दूसरे दिन वो अपने बच्चे के साथ कहीं गायब हो गई। वो कहाँ गई किसी को कुछ पता नहीं चला। उसी का नाम था मिसाबा। ब्रह्मदेश में उसके साथ काम करने वाले एक दोस्त को उसकी मृत्यु का पता चला तो वो वहाँ यहाँ आया। उसके दोस्त में घर वालों ने उसकी बीवी के बारे में ऐसी बातें बताई जो सुनकर सबको गहरा धक्का पहुंचा। वो कोई मामूली औरत नहीं थी, एक नरपिशाचिनी थी जिसे डॉक्टर ने एक उस वक्त हासिल किया था जब वो ब्रह्मदेश में था। मिसाबा नाम की वो पिशाचिनी उसकी पत्नी बनकर उसके साथ रहती थी। उसे जिंदा, जवान और खूबसूरत रहने के लिए कम से कम तेरह जवान लड़के को खून और उनके दांतों की हर तिरसठ साल बाद ज़रूरत पड़ती थी। अगर वो उसे ना मिले तो वो बूढ़ी होने लगती थी। ऐसा इस कहानी में लिखा था। कहानी यही ख़त्म हो जाती है। बाप रे, ये तो बहुत खतरनाक है भाई, अर्जुन म्हणाला. हाँ यार, पर अब पता नहीं और कितने लोग मरेंगे. संग्रामशी बोलता बोलता त्याला वेळेचं भान राहिलं नव्हतं. तो आता तिथून निघाला. उद्या ते परत भेटणार होते आणि अर्जुनला आता यास्मिनला बघायची इच्छा होती. तो घाईघाईत घरी पोहोचला.
तू व्हॅम्पायरबद्दल ऐकलं असशील ना? हे अगदी त्यातलाच प्रकार आहे. दुसरं म्हणजे असे म्हणतात की नरपिशाच मनुष्याच्या संपर्कात येतात आणि त्यांच्यात जर शारीरिक संबंध झाले तर मग तिला प्रेत योनीत परत जाता येत नाही. तो एक स्पेसिफिक मनुष्य मेल्यावर तिला मनुष्य शरीरातच राहावं लागतं आणि त्यासाठीच तिला तेरा तरुणांचे दात सेवन करावे लागतात एका ठराविक काळाने. संग्राम त्याला जाता जाता या गोष्टी सांगितल्या होत्या. त्या अजून त्याच्या डोक्यात घुमत होत्या. अजून तिथून मार्केटमध्ये तो आला. काही गोष्टी खरेदी करून अर्जुन आता घरी आला. गेटमधून आत शिरशा शिरता शिरता त्याला बाजूच्या बंगल्याजवळ यास्मिन दिसली. तिच्या डोळ्यात एक वेगळीच नशा दिसत होती. तिने त्याच्याकडे बघत एक स्मितहास्य केलं. बाहेर गेला होतात? तिने विचारलं. हो. अर्जुन आता चालत तिच्या जवळ आला. कुठे होतात? मी दोन वेळा येऊन गेले. तुमचा नोकर म्हणाला बाहेर गेला आहात, पण कुठे हे त्यालाही माहीत नव्हतं. बाय the way, बॅग्समध्ये काय आहे? काही नाही, असंच काही सामान आणलं आहे. अच्छा. ती त्याच्या डोळ्यात बघू लागली. त्याच्या ओठांकडे बघत आता ती जवळजवळ येत होती. साहेब, मैं ज़रा दुकान से होकर आता हूँ. खाना खाकर तो नहीं आए ना आप? मागून बाबूने आवाज दिला. बाबू सुनो, आज तुम घर जाओ, आराम करो, मैं खाने का बंदोबस्त खुद कर लूँगा. बाबूच्या हातात पाचशेची नोट टेकवत तो म्हणाला बा आणि बाबू निघून गेला. ऐक ना, आज डिनर करूयात, महत्त्वाचं बोलायचं होतं तुमच्याशी, अर्जुन म्हणाला.
ॲक्च्युली मीच विचारणार होते. इव्हन मलाही महत्त्वाचं बोलायचंय तुमच्याशी. तिच्या चेहऱ्यावरचे ते हावभाव बघून समजत होतं की ती अर्जुनच्या प्रेमात पडली आहे. मग येताल ना? अर्जुनने विचारलं. अर्थात. एक बोलू? माझ्या ग्रॅनीलाही आणू बरोबर? म्हणजे ती घरी एकटीच असल्यावर ती जेवतही नाही आणि खरं बोलायचं तर आपल्यात काय बोलणं होणार आहे ते आपल्या दोघांना माहिती आहे. त्यामुळे ग्रॅनी असेल तर सगळं फुल अँड फायनल होईल. ती म्हणाली. हो हो नक्कीच, हरकत नाही. अर्जुनच्या आनंदाला सीमाच नव्हती राहिली. तीही खूप एक्सायटेड असल्यासारखी वागत होती. तो तिथून तिला बाय करून बंगल्यात आला. ती तशीही नऊला येणार होती आणि आत्ता कुठं सात वाजले होते. बाजारातून घेऊन आलेलं गिफ्ट त्याने तसंच बाजूला ठेवलं आणि किचनमध्ये गेला. येताना बाजारातून आणलेल्या भाज्या आणि ग्रोसरी बाहेर काढल्या. बहुतेक तो स्वतः कुकिंग करणार होता तिच्यासाठी. तिला आणि आजीला इम्प्रेस करायला कुकिंग हा एक बेस्ट ऑप्शन असावा असे त्याला वाटले. त्याने मुख्य दारापासून खाली जमिनीवर गुलाबाच्या पाकळ्या टाकून एक मार्गच बनवला. आतमध्ये बेडरूमच्या दाराच्या चौकटीला त्याने एक रेशमी लाल रिबीन आडवी बांधली. तिच्यासाठी आणलेले गिफ्ट कदाचित तो बेडरूममध्ये ठेवणार होता, कारण हॉलमध्ये जागाच नव्हती लाव लपवायला. त्याने त्याची बॅग खाली त्याच खोलीत ठेवली. सूट वगैरे घालून तयार झाला. नऊ वाजून गेले पण त्या आल्या नव्हत्या. त्याची आता चलबिचल सुरू होती. रात्रीचे पावणेदहा वाजले आणि दाराची बेल वाजली. त्याने घर सजवलं होतं. तो दाराशी आला आणि त्याने दार उघडलं. समोर ती एखाद्या एंजल किंवा परीसारखी दिसत होती. एक क्रीम कलरचा सिल्क गाऊन तिने घातला होता. गळ्यात एक डायमंड नेकलेस आणि केस व्यवस्थित बांधलेले. तिच्यावरून नजर हटत हटतच नव्हती त्याची. मागून म्हातारीही आली. आज म्हातारीही खूप प्लेझंट मूडमध्ये होती. त्याला जरा बरं वाटलं. Welcome, तो म्हणाला. त्या दोघीही आत आल्या. तिच्या चेहऱ्यावर तिच्या चेहऱ्यावर त्याच्याकडे बघून आलेलं गोड स्मित हास्य त्याला अजूनच वेड लावत होतं. त्याने खोली रूम स्प्रेच्या सुगंधाने सुगंधित करून ठेवली होती. सर्व घर त्याने अगदी सुगंधित करून ठेवले होते. हॉलच्या मध्यभागीच त्याने एक डायनिंग टेबल अरेंज केलं होतं. एका बाजूला तो बसला आणि दुसऱ्या बाजूला त्या दोघीही बसल्या. डायनिंग टेबलच्या एका बाजूला तो आणि दुसऱ्या बाजूला त्या दोघीही बसल्या. यास्मिन लाजत होती आणि म्हातारीही आता खुश दिसत होती. वेट, मी वाईन घेऊन येतो, अर्जुन म्हणाला. असं म्हणत तो आत आला आणि तीन ग्लास आणि वाईनची बॉटल घेऊन तो बाहेर आला. त्याने ग्लास भरले.
त्या दोघींनाही त्याने ग्लास भरून दिले. चिअर्स करून त्याने एक घोट घेतला. पण त्या दोघींची दोघींनीही ग्लास ओठाला लावून टेबलवर ठेवले. बोला, काय बोलायचं आहे? म्हातारी म्हणाली. ॲक्च्युली ग्रॅनी, मला यास्मिनला, तो अडखळत अडखळत म्हणाला. I know, I know, you love her, हेच ना? तिने विचारलं. हो, तुम्हाला कसं समजलं तुम्हाला? तो अडखळत म्हणाला. समजलं, तुमच्या दोघांकडे बघून समजलं. म्हातारीचा हात स्वतःच्या मांडीवर होता. हाताला घाम सुटला होता. मुठी आवळलेल्या होत्या. तिने घड्याळाकडे बघितलं. तिचं लक्ष घड्याळाकडे होतं. वेट फॉर फाय मिनिट्स, म्हातारी म्हणाली. आपण जरा प्रे करू फाय मिनिट, मग जेवता जेवता बोलू. मग पुढचं बोलाने तुला समजेलच, म्हातारी म्हणाली. यास्मिननी त्याला ओठांनी इशारा केला आणि गोड स्मितहास्य केलं. मी म्हणतेय तसं कर प्लीज, ती म्हणत होती. तिघांनीही डोळे मिटले आणि प्रेयर म्हणायला सुरुवात केली. अर्जुनला आता फक्त तिला मिठीत घ्यायची स्वप्न पडत असावीत. म्हातारी नकार देणार नाहीच कधी आणि यास्मिन तर माझ्या प्रेमात पडली आहे. अर्जुनचं मन प्रसन्न होतं. त्याला स्वप्नातही असंच दिसत होतं. पाच मिनिटं झाली आणि दहा वाजून पाच मिनिटं झाल्याचे ठोके घड्याळात पडल्याचा आवाज झाला. त्याने डोळे उघडले आणि त्याच्या तोंडून एक आर्त किंकाळी फुटली. समोरच्या खुर्चीवर बसलेली म्हातारी खूपच भयंकर दिसू लागली होती. डोळे खोल गेले होते. केस विरळ झाली होती. चेहरा अगदी लाल पडला होता तिचा. हातापायाच्या काड्या दिसू लागलेल्या आणि हाताच्या पंजाची नखं जरा जास्तच मोठी आणि अतिशय भयंकर दिसू लागली होती. ती खुर्चीवर एखाद्या मांजरीसारखी झेप घेण्याच्या बेतात बसलेली त्याला दिसत होती. यास्मिन मात्र अगदी मघाशी होती तशीच तीच सिड्यूस करणारं स्मितहास्य घेऊन त्याच्याकडे बघत होती. यास्मिन, हे काय? तो म्हणाला. त्याच्या तोंडून आवाजही फुटत नव्हता. You are just food for us, Yasmin अगदी विकृतपणे हसत म्हणाली. काय? अगं पण तुझं तर प्रेम होतं माझ्यावर. वेडा आहेस का तू? ती म्हणाली. ते सगळं नाटक होतं, ती म्हणाली. तो घाबरला. तो घाबरला आणि थरथरू लागला. अचानक म्हातारी उठून टेबलवर उभी राहिली. हात जमिनीवर टेकलेले जणू आता त्यांच्यावर झडप घालून त्यांचाही जबडा ती तोडणार होती. पुढच्या क्षणी तिने त्यांच्यावर झडप घातली. तो दचकून किंचाळला. त्याने आजूबाजूला बघितलं. किंचाळत किंचाळत त्याने आजूबाजूला बघितलं. समोर म्हातारी आणि यास्मिन अगदी नॉर्मल बसलेल्या होत्या. डोळे उघडून त्या आवाजाने दोघीही दचकल्या होत्या.
काय झालं, केवढ्यांदा ओरडलात? यास्मिनने काळजीने अर्जुनला विचारलं. त्याला डोळे बंद केल्यावर स्वप्न पडलं होतं की भास झाला होता, त्यालाच कळलं नाही. सॉरी, पण मी आता खूप विचित्र म्हणजे खूप विचित्र भास झाला मला, अर्जुन अडखळत म्हणाला. भास? कसला भास? म्हातारीने विचारलं. थांब एक मिनिट, मला माहीत आहे तू काय बघितलंस ते, असं म्हणत म्हातारी आता विकृतपणे पुन्हा हसू लागली. तिचे गोबरे गाल आता आतल्या बाजूला सरकले आणि चेहरा एखाद्या हडळीसारखा दिसू लागला. अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकली. म्हणजे म्हणजे हे भास नव्हतं, हे सगळं खरं होतं तर? ही ही ही, मम्मी आता राहवत नाहीये. म्हातारी यास्मिनकडे बघत तिला मम्मी म्हणत होती. ती तिला मम्मी का म्हणत होती? म्हातारी यास्मिनला मम्मी का म्हणत होती? वेट बेटा, अजून दोन मिनटं. दोन मिनटं थांब. दहा वाजून पाच मिनिटांनी मी तुला अडवणार नाही. यास्मिनचा आवाज बोलता बोलता अचानक एकदम घोगरा होऊ लागला. केसांच्या काळ्या जटा आता तिच्या डोक्यातून बाहेर येऊ लागल्या. चेहऱ्यावर काळ्या चिरा पडू लागल्या. डोळ्यातल्या बाहुल्या बघता बघता नाहीशा झाल्या. डोळे पांढरे पडले. जीभ तोंडातून बाहेर आली. मोत्यासारखे दात अचानक आता सुईसारखे तीक्ष्ण दिसू लागले. यास्मिनचेही रूप पालटले होते. तिचं ते रूप बघून अर्जुनला घाम फुटला. तो त्याच तो तिथेच बेशुद्ध पडला. मम्मी प्लीज, आता मला त्याचे दात हवे आहेत आणि त्याचं रक्तही. मला आता तहान लागली आहे. ती म्हातारी यास्मिनला मम्मी म्हणत होती आणि पुढच्या क्षणी अर्जुन अचानक जागा झाला. एक क्षण घाबरलेले हावभाव आता अचानक विकृत हास्यात बदलून गेले. तो त्या दोघींकडे बघत हसत होता. आता अर्जुन त्यांच्याकडे बघून हसत होता. हे बघून यास्मिन म्हणजेच मिसाबाला काही कळेनासं झालं. मिसाबा असं म्हणत त्याने त्याच्या हाताशी असलेल्या बकेटच्या दोऱ्या जोरात ओढल्या. वर लटकलेल्या दोन बकेटमधून एक विचित्र द्रव्य पदार्थ त्या दोघींच्याही अंगावर पडला आणि आता खोलीत गार्लिक म्हणजेच लसुणीचा तीव्र वास सुटला. ते द्रव्य अंगावर पडताच दोघीही अंगावर ॲसिड पडल्यासारख्या किंचाळू लागल्या. म्हातारीच्या अंगातून तर वाफा निघू लागल्या. म्हणजे म्हणजे तुला माहीत होतं, मिसाबा उर्फ यास्मिन किंचाळत म्हणाली. ऑफकोर्स, मी इथे आलोच होतो तुझ्यासाठी. त्या गार्लिक पेस्टमुळे त्या तडफडत होत्या. मिसाबाच्या अंगावरची त्वचा सोलवटून लोंबू लागली. आतमधलं काळं रक्त जमिनीवर पडू लागलं. केस गळून जमिनीवर पडू लागली. म्हातारीच्याही अंगावरची चरबी जळून लोंबत होती. हाडांना चिकटून असलेली कातडी लोंबत होती. पण पण अजूनही दोघींच्यात खूप ताकद होती. अर्जुन घाईघाईत आतल्या खोलीत पळाला आणि बाजूला लटकवलेल्या खिळ्यावरची शॉटगन हातात घेतली. गन नॉर्मल दिसत होती.
गन त्याने बाहेरच ठेवलेली. अशा ठिकाणी जिथे लगेच त्याला ती हातात येईल. मिसाबा तडफडत त्याच्या मागे येऊ लागली. त्याने एक बुलेट फायर केली. तिला ती बुलेट लागली देखील, पण काहीच झालं नाही. आणि आता तीही विकृतपणे गुरगुरली आणि पुढच्या क्षणी तिला बुलेटची वेदना काय असते ते जाणवायला सुरुवात झाली. कारण कारण ती बुलेट नॉर्मल मेटलची बुलेट नव्हतीच. नरपिशाच शिकारीच्या शिकारी एका विशिष्ट पद्धतीच्या मार्लिन लाकडाच्या बनलेल्या बुलेट्स वापरत असत. त्या लाकडाच्या बुलेटचा आघात नरपिशाचाच्या शरीरावर झाल्यावर त्यातील लाकडाचे गंधकयुक्त कण त्या नरपिशाचाच्या शरीरात घुसतात आणि नरपिशाचांना गंधकचा स्पर्शही वर्ज्य असतो. या सगळ्या गोष्टींची त्याला इतकी माहिती होती कशी? या सगळ्या गोष्टींची त्याला इतकी माहिती कशी होती? पण. मिसाबा आक्रोश करू लागली. आता ती म्हातारी गार्लिक पेस्टच्या जळजळीत स्पर्शाने सावरली होती. ती वेगाने किंचाळत त्या खोलीच्या दारातून वेगात अर्जुनच्या नरडीचा घोट घ्यायला म्हणून सरसावली आणि खोलीत शिरत ती स्तब्ध होऊन एकाच जागी सुन्न होऊन उभी राहिली. तिने स्वतःच्या मानेवर हात लावला आणि काळ्या घट्ट रक्ताचा थंड स्पर्श तिला जाणवला आणि पुढच्या क्षणी तिचं मुंडकं धडावरून जमिनीवर पडलं. तिचं धड तडफडत असंच अंगाची लाही लाही झाल्यासारखं इकडून तिकडे फिरत भिंतीवर जाऊन आदळून खाली पडलं. दाराच्या अगदी पाच फूट अंतरावर एक बारीक धारदार पोलादी तार दाराच्या चौकटीला त्याने आडवी घट्ट बांधली होती. त्या रेशमी रिबीनने ती झाकोळली गेली होती. म्हातारीला ती मामुली रिबीन आहे असं वाटलं आणि ती वेगात तिथून धावून गेली होती. मिसाबा अजूनही अंगात घुसलेल्या लाकडी बुलेटचा घाव अनुभवत किंचाळत होती. अर्जुनने आता एक एक करत तीन अशाच लाकडी बुलेट तिच्या शरीरावर फायर केल्या. एक बुलेट तिच्या पोटाला भगदाड पडून आरपार जात मागे असलेल्या भिंतीच्या फोटो फ्रेमवर आदळली. मिसाबा जमिनीवर कोसळली. तिच्या डोळ्यातून, गालांमधून, चिरांमधून काळं घट्ट रक्त बाहेर वाहू लागलं. कित्येक तरुणांचा बळी घेणारी नरपिशाच्चिनी आता शेवटचा घटका मोजत होती. पण अर्जुन जो सगळ्यात कमजोर टार्गेट असल्याचं तिला वाटत होतं, तो इतका शातीर कसा काय, यावर तिला विश्वासच बसत नव्हता. तो उठून आता म्हातारीच्या मुंडक्याजवळ आला आणि त्याने ते मुंडकं हातात घेतलं. त्या मुंडक्याचा जबडा उघडून आतमध्ये पक्कड खुपसून त्याने तिच्या दोन्ही दाढा उपसून बाहेर काढल्या. ब्लेडसारखा धारदार आणि ड्रिल मशीनसारख्या तीक्ष्ण त्या दाढांवर एक विचित्र असं कोरीव नक्षीकाम केलेलं दिसत होतं. त्या दाढा त्याने खिशात टाकल्या. तो ती तार ओलांडून बाहेर आला. मिसाबा हे सगळं फक्त बघत रडत होती. ती काहीही करू शकत नव्हती. तो तिच्या बाजूला काही अंतरावर एक खुर्ची ओढून घेत बसला.
धक्का बसला तुला? तो कुत्सितपणे हसत तिला विचारत होता. कोण आहेस तू? तिने विचारलं. हंटर, शिकारी, काहीही म्हण. तुझ्याचसाठी आलो होतो इथं. काम आहे माझं. नरपिशाच्च जे निष्पाप लोकांची शिकार करतात मी त्यांची शिकार करतो. माहीत आहे जगात आता सगळ्यात जास्त किंमत कशाची आहे? व्हॅम्पायर टीथ, तुमच्या दातांची. तुमची शिकार करून तुमचे दात विकतो. असंच एक दिवस इंटरनेटवर एकोणीसशे एकोणसाठच्या काळात घडलेल्या घटना समजल्या. मग एक एक करत आधी ब्रह्मदेशमध्ये जाऊन रिसर्च केला. तिथे व्हॅम्पायरला मिसाबा म्हणतात हे समजलं. आणि मग समजलं की तू त्रेसष्ट वर्षांनी परत येतेस. तेरा तरुणांचे बळी घेऊन त्यांचे दात काढून घेतेस. ते दात सेवन करतेस. तेच तुमच्या तारुण्याचं आणि ताकदीचं रहस्य असतं. पूर्ण माहिती मिळेपर्यंत इथे तुझं बळी घेणं सुरू झालेलं. नरपिशाच्च आणि गार्लिक यांचं वाकडं असतं. मार्लिन लाकडच्या बुलेटचा वापर तर तीनशे वर्षांपासून जगभर नरपिशाच्चांना मारण्यासाठी केला जात आहे. त्यामुळे गार्लिकचा वास येऊ नये म्हणून सगळीकडे गुलाबाच्या पाकळ्या पसरवल्या. रूममध्ये फ्रेशनर मारून ठेवलं. एक महिन्यापूर्वी शहरात आलो आणि इथं नुकत्याच राहायला आलेल्या लोकांची यादी काढली कचेरीतल्या रेंट ॲग्रीमेंटच्या रजिस्ट्रेशन लिस्टवरून. मग समजलं की तीन महिन्यांपूर्वी इथं तू आणि ही राहायला आलात. तुझ्यावर दुरून नजर ठेवून होतो. तुला बघताक्षणीच समजलं होतं की तुझा मिसाबाशी काहीतरी संबंध आहे. म्हातारी मिसाबा आहे असं वाटलं. पण तू निघालीस मिसाबा. मग इथं आलो. तुझ्यासमोर एकदम भोळाभाबडा असल्याचं नाटक केलं. पहिल्या दिवशी तुम्ही दोघी टेरेसवर काय बोलत होतात हे हेही मला लिप रीड करून समजत होतं. तुम्ही माझ्याचबद्दल बोलत होतात की हा असेल आपला तेरावा बळी. फोनवर बोलताना म्हातारी माझ्यावर नजर ठेवून होती. म्हणून तर मी कोडवर्डमध्ये बोलत होतो. प्लॉट्स दोन, प्लॉट्स वगैरे. त्या रात्री तुझा फ्यूज बसवताना तिथं मी एक मायक्रोफोन लावलेला. तुमचं सगळं बोलणं मी ऐकत होतो. आज दिवसभर मी मुद्दामहून इथून बाहेर गेलेलो, कारण तुम्ही मला ही वेळ साधायची होती. पण योगायोग बघ, मला एक माणूस भेटला आणि त्याने तू इथं कशी आलीस आणि कशी आलीस हा सगळा इतिहास मला सांगितला. मला माहीत होतं की तूच मला ॲप्रोच करशील आणि मग तुला माहीतच आहे पुढे काय झालं ते. पण ही म्हातारी तुला मम्मी म्हणतेय हे नाही समजलं. अर्जुनने विचारलं. ही मुलगी आहे माझी. माझा नवरा तो डॉक्टर. त्याच्या मृत्यूच्या रात्री जन्म दिलेला मी हिला. एकोणीसशे एकोणसाठमध्ये. तिला तेव्हा काही कळत नव्हतं. आपण नॉर्मल माणसं आहोत हेच ती समजायची. मी तेरावा बळी घेतला आणि पुढचे तीन तास स्वतःला नदीच्या तळाशी खोलवर पाण्यात बंदिस्त करून घेतलं. मानवी दातांचं सेवन केल्यावर तयार होणारी तीव्र ऊर्जा शरीरात भिनवण्यासाठी हे करावं लागतं आम्हाला.
त्याचवेळी तिला पोलीस घेऊन गेले. अनाथ आश्रमातून तिला एक कुटुंब ॲडॉप्ट करून घेऊन गेलं. नरपिशाच्चिनीला जर वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत मानवी दात नाही मिळाले तर तिचं वय वेगाने दिसू लागतं. तिचंही तेच झालं. ती वयस्कर दिसू लागली. मग मी तिला भेटले आणि ती कोण आहे हे तिला आठवण करून दिलं. तिला किमान तीन पुरुषांचे दात सेवन करून पुन्हा तरुण केलं असतं, पण तू तिचा जीवच घेतलास. मिसाबा तोंडातून रक्त ओकत खोकू लागली. अर्जुन उभा राहिला आणि तिच्या दोन्ही भुवयांच्या मधोमध त्याने मार्लिनची ती बुलेट पॉईंट ब्लँकवर फायर केली. तिच्या डोक्याच्या चिंधड्या उडाल्या. जबड्यातून तिच्या त्याच किमती दाटा बाहेर पडल्या. त्याने त्या खिशात टाकल्या. लँडलाईनजवळ येत त्याने एक नंबर डायल केला. दोन्ही प्लॉट्स क्लिअर, डील क्रॅक झाली आहे. आणि फोन ठेवला. दोघींची प्रेत त्याने बंगल्याच्या मागेच जाळून टाकली. आणि आपली ही क्लायमॅक्स कथा इथे समाप्त होते. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. ही कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आमचा कथालेखन हा Marathi Story चॅनेल आवडत असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील आणि नवीन कथा आले की तुमचे नो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.